विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेचा आधार घेत उद्धव ठाकरे यांचे पक्षप्रमुख पद हे अस्तित्वात नसल्याचे निरीक्षण नोंदवले आहे. या निरीक्षणाला, या निर्णयालाच आता सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची तयारी ही ठाकरे गट करत आहे. पुढील आठवड्यात याविषयीची याचिका ही दाखल केली जाणार आहे. दोन हजार एकोणीस साली एनडीएचे सरकार स्थापन करताना पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेल्या पाठिंब्याचे पत्र तसेच पक्षप्रमुख म्हणून निवडणूक तसेच अन्य निर्णयांबाबत ठाकरे यांच्या पक्षप्रमुख म्हणून स्वाक्षरीची कागदपत्रे ही न्यायालयासमोर सादर केली जाणार आहेत. याविषयी कायदेशीर सल्ला घेण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे नेते ॲडव्होकेट अनिल परब हे दिल्लीत देखील दाखल झाले आहेत. परब यांनी दिल्लीत ॲडव्होकेट देवदत्त कामत यांच्यासह अन्य कायदेतज्ज्ञांची भेट देखील घेतली आहे. उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख म्हणून अधिकार नाही असे नार्वेकर म्हणतात. मग भाजपच्या नेत्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये ठाकरे यांची भेट घेऊन युतीची घोषणा का केली? दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पक्षप्रमुख म्हणून ठाकरे यांच्या स्वाक्षरीचे समर्थनपत्र घेऊन सरकार स्थापन का केले? दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व आमदार हे पक्षाच्या एबी फॉर्मवर लढले आणि निवडणूक आयोगाने परवानगी का दिली असा सवाल आमदार ॲडव्होकेट परब यांनी केला आहे. दोन हजार अठराच्या घटनेतील बदल, कार्यकारिणीची बैठक आणि ठराव या संदर्भातील सर्व कागदपत्रे निवडणूक आयोगाला दिली आहेत. त्याची पोचपावती देखील निवडणूक आयोगाने दिली आहे. असे असताना अचानक ही घटना अवैध कशी ठरू शकते असा सवाल परब यांनी आता उपस्थित केला आहे.